नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की talathi bharti दोन हजार तेवीस विषयी. तर बघा मित्रांनो, talathi भरतीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर बघा, talathi भरतीची नवीन अपडेट आलेली अतिशय महत्त्वाची आहे तलाठीच्या भरतीच्या प्रक्रियेसंदर्भात, तर ती संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहेत. पाहू शकता बघा, लोकमतमध्ये आलेली बातमी, आत्ता तलाठ्यांना थेट जूननंतरच नियुक्ती. तर बघा, ज्या काही उमेदवारांची निवड या ठिकाणी झालेली आहे talathi भरतीमध्ये, तर त्या उमेदवारांची जी काही नियुक्ती आहे तर ती नियुक्ती मित्रांनो आता ह्या ठिकाणी जूननंतरच होणार आहे. संपूर्ण अपडेट काय आपण या ठिकाणी पाहूया. पाहू शकता जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, talathi भरतीची निवड यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. talathi भरतीची निवड यादी जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता त्या ठिकाणी सोळा जूनला लागलेली आहे आणि सोळा जूनला आचारसंहिता लागल्यानंतर जर आपण पाहिलं तर आचारसंहितेच्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीच्या नियुक्त्या ज्या आहेत त्या देता येत नाही. या संदर्भातची या ठिकाणी माहितीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकता बघा, आचारसंहितेनुसार राज्य सरकारला कुठल्याही पदासाठी नियुक्ती देता येत नसल्याचा नियम असल्याने राज्य सरकारने या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पत्रव्यवहार देखील केलेला होता. आचारसंहिता सुरू होण्यापूर्वीच ही प्रक्रिया सुरू झाली असल्याने या उमेदवारांना नियुक्ती द्यावी अशी विनंती या पत्रात करण्यात आली होती. मात्र या नियुक्तीला मान्यता देता येणार नसल्याचे आयोगातील सूत्रांचे म्हणणे आहे. त्यामुळे या उमेदवारांना आचारसंहिता संपल्यानंतरच म्हणजेच अर्थात जून नंतरच नियुक्ती मिळणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे. तर बघा, जे काही उमेदवारांची talathi भरतीमध्ये या ठिकाणी निवड झालेली आहे तर त्या उमेदवारांना ही जी काही आचारसंहिता आहे ती संपल्यानंतर जून नंतरच त्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्ती जी आहे ती त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी talathi भरतीच्या प्रक्रियेसंदर्भात होती. त्यासोबतच जे काही उमेदवार वेटिंगवर आहेत त्या उमेदवारांसाठी सुद्धा मित्रांनो महत्त्वाचं आहे. बघा, जे काही उमेदवार वेटिंगवर आहेत त्यांनी सुद्धा चान्सेस सोडायचे नाहीत. तुम्हाला सुद्धा या ठिकाणी नोकरी जी ती त्या ठिकाणी मिळू शकते. कारण मित्रांनो, भरपूर असे उमेदवार आहेत जे उमेदवार गट क व गट ड म्हणजेच क्लास वन क्लास टूच्या जे काही एम पी एस सीची परीक्षा असते त्यामध्ये ते पास झालेले आहेत आणि तलाठीमध्ये देखील त्यांचे नाव आहेत. आता त्या उमेदवारांनी जर त्या ठिकाणी ते पद सोडले, आता आपण मागेसुद्धा पाहिलं होतं पाच लाख द्या पद सोडतो असं म्हणून, तर बघा ज्या उमेदवारांनी त्या ठिकाणी ते पद जॉईन केलं क्लास वन क्लास टूचं, त्यानंतर मित्रांनो हे पद रिकामं राहील आणि हे पद रिक्त राहिल्यानंतर जे काही वेटिंगचे उमेदवार आहेत त्यांना त्या ठिकाणी भरती केलं जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट talathi भरतीच्या प्रक्रियेसंदर्भात होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ येतो आवडला असेल, व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे एक महत्त्वाचे अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.